हॅलो नमस्कार, मी भाग्यश्री टेक टाईममध्ये तुम्हा सर्वांचं पुन्हा एकदा खूप सारं स्वागत करते. तर आज आहे संडे आणि आज सकाळी सकाळीच मी एक कम्युनिटी पोस्ट तुमच्यासोबत शेअर केली होती, ज्यामध्ये मी असं टाकलेलं होतं की आज आपला व्लॉग येणार नाही आहे, उद्या नेहमीप्रमाणे व्लॉग येईल. तर आज आपला व्लॉग यासाठी येत नाही आहे कारण आज मला एक्स्ट्राची कामं आहेत थोडीफार, जी की मी तुमच्यासोबत शेअर नाही करणार आहे आणि मला आज बाहेर जाण्याचा सुद्धा प्लॅन आहे. तर मी तुमच्यासोबत ती कामे शेअर नक्की करेन, पण नेक्स्ट व्लॉगमध्ये. आत्ता तर करणार नाही आहे, कारण आत्ता माझ्याकडे एवढा वेळ नाही आहे की मी व्लॉग शूट करत करत ती सगळी कामं करावी, कारण जिथे मला 1 तास लागणार आहे तिथे मला 2 ताससुद्धा लागू शकतात व्लॉगच्या नादामध्ये. तर मग म्हटलं मी आज पटकन आवरून घेते. बऱ्याचशा दिवसानंतर बाहेर जाण्याचा प्लॅन ठरला आहे. तर मग आज 2:30 2:45ला आम्हाला घरून निघायचं आहे. आणि इतके दिवस ना म्हणजे विजयच्या कामामुळे म्हणावं किंवा मग विजयला सुद्धा कंटाळा येत होता बाहेर फिरायला जाण्याचा, कारण दिवसभर बाहेर असल्यामुळे. मग मी पण एवढं काय म्हटलीच नाही की मला बाहेर जायचं वगैरे. पण आज बऱ्याचशा दिवसानंतर ना ठरलं बाहेर जायचं, खूप इच्छा होती माझी आणि घरात बसून बसून नेहमी तेच बोर होत होतं. मग ठरलं तर कुठे जातोय काय जातोय ते तुम्हाला व्लॉगमध्ये पुढे कळेलच, त्यासाठी तुम्ही व्लॉग नक्की कंटिन्यू करा. तर मी आत्ता आवरून घेते कारण मला एक्स्ट्राची कामं प्लस स्वयंपाक हे सर्व आहे, तर ते पूर्ण आवरून घेते आणि नंतर ना डायरेक्ट तुम्हाला जायच्या वेळेलाच भेटते, जेव्हा मी रेडी होईल आणि निघेल त्यावेळेला आपण भेटूयात.
2000 years later.
तर चला आम्ही आत्ता निघालो आहे आणि खूप जास्त ऊन आहे. बसू का?
या चल डबा टाकूया.
तर 3 वाजलेत आता आणि आम्ही 3 वाजेला घरातून बाहेर पडलोय. बघू शकता किती जास्त प्रमाणात ऊन आहे आणि आम्हा पुणेकरांना हे माहिती पडलंच आहे आता की दुपारी म्हणजे पूर्ण दिवसभर एकदम कडक ऊन असणार आणि 4-5 वाजल्यापासून पाऊस चालू होणार. हे आम्हाला सगळ्यांना माहिती पडले, त्यामुळे आम्ही टेन्शन काही घेत नाहीये. बघू शकता किती छान पहाडी वातावरण झालंय आणि मस्तपैकी डोंगर वगैरे खूप भारी वाटतंय. तर आम्ही आलोय कानिफनाथला, भिवरी येथे कानिफनाथ मंदिर आहे. तर मला पूर्ण डिटेलमध्ये ॲड्रेस नाही सांगता येणार, पण आज आमच्यासोबत खूप काही गोष्टी घडल्या ज्या नको होत्या घडायला, तुम्हाला पुढे कळेलच. तर ते बघण्यासाठी ना व्लॉग नक्की कंटिन्यू करा. तर अशा प्रकारे हे मंदिर आहे. फर्स्ट टाइमच आलो इथे, एवढं काही माहिती नाही. आमच्यासोबत जे कपल होतं ते याच्या अगोदर येऊन गेलेले, आम्ही फर्स्ट टाइम आलो. नक्की बघा आमच्यासोबत पुढे काय काय घडलंय आणि कसं घडलंय.
आता एवढंच चढलंय, पाय असले दुखून येतात ते. चला अजून एवढ्या पायऱ्या बाकी आहेत वरती ज्या दिसतात त्या तुम्हाला. हे
क्या था उसमें, मेरे को लगा
उधर से कैसे दिख रहा था?
हाँ, उधर से बहुत ऊंचा दिख रहा है. फिर था ना ये टन भी कितना बड़ा बड़ा था.
ये रोड अच्छे करके आ गया.
हाँ, रोड.
क्या हुआ? पाय गळून येतात ते. इतके कमी पायऱ्या असून पाय दुखून येतात ते. जास्त असलं असतं तर काय झालं असतं काय माहिती. आता आतमध्ये मोबाईल अलाउड आहे की नाही माहिती नाहीये, असेल तर जेवढा होईल तेवढं दाखवते, बाकी मग असंच पुढचं बघूत. जे कोणी इथे भिवरीमध्ये कानिफनाथ मंदिर दर्शनासाठी आले असतील ना त्यांना माहितीच असेल, इथे ना दर्शन घेण्यासाठी फक्त जेंट्सला अलाउड आहे, म्हणजे आपण लेडीज जे आहेत बाहेरून दर्शन करू शकतो, पण आतमध्ये ना फक्त जेंट्स लोक जाऊ शकतात, त्यांना पूर्ण कपडे म्हणजे काढून जायला लागतं. तर इथे ना खूप म्हणजे वेगळं आहे, मला इथलं काहीच कळालं नाही खरं तर, आम्ही कुणाला विचारलं पण नाही. एक छोटीशी खिडकी टाईप आहे आणि तिथून आतमध्ये जायला लागतं. मी तुम्हाला दाखवते, तुम्ही ना व्यवस्थित ही क्लिप ना लक्षपूर्वक बघा, जिथे मला एवढं शूट नाही करता आलं पण समोर तुम्हाला दिसत असेल एक माणूस आतमध्ये जातोय तिथून, आणि एवढीशी जागा, तिथून जायचं आतमध्ये दर्शन घ्यायचं आणि तिथूनच पुन्हा बाहेर यायचं. तर आम्हाला ते काही कळलंच नाही. <laughs> त्यानंतर ना बाहेर आलो मंदिराच्या आणि इकडे ना हे असं छान होतं, तर इथे महादेव वगैरे होते, इथे छान फोटोज वगैरे काढले. तर नंतर ना इथे मी शूट घेतलं तुम्हाला दाखवण्यासाठी, मला इथलं काहीच कळालं नाही खरं तर मंदिराचं. <laughs> मग नंतर आम्ही काय दर्शन वगैरे घेतलं. इथे खूप सर्व मंदिर होते वेगवेगळे, तर पुढे तुम्हाला दाखवलेच मी जेवढे होईल तेवढे. पण इथे ना मोबाईल अलाउड नव्हता, त्यामुळे मला काय एवढं शूट करता नाही आलं, पण जेवढं शूट केलंय तेवढं केलंय आतमधल्या मंदिरातलं. तर अशा प्रकारे ना इथे मी फोटो काढत होते, पण ते पण छान नाही आला. आणि आज असं झालं जेवढे फोटो काढले ना त्यातला एक पण व्यवस्थित नाही आला, त्यामुळे मी कुठलाच कुठे शेअर केलेला नाहीये. तर आता दर्शनचं तर इथे काही ताळमेळच नाहीये खरं तर, पहिल्या वेळेस आल्यामुळे काही समजत पण नाहीये. आता बघू इकडे समोर गेल्याच्या नंतर ना काय दिसतंय तर. आणि गरम तर एवढं होतंय मरणाचं, ऊन वगैरे भरपूर आहे. तर चला मग दाखवते तुम्हाला पुढचं.
म्हणजे त्याचं पाणी भरतं.
वा, ते पाय भाजतात ते. एवढा मोठा स्पेस होता या मंदिराचा आणि प्रत्येक ठिकाणी वेगवेगळ्या देवांचे मंदिर होते. तर आम्ही इथं आता आलोय दर्शनासाठी. तर दर्शन करून घेणार सगळ्या मंदिराच्या अगोदर आणि नंतर मग जे आहे ते आजूबाजूला परिसर जो आहे तो बघणार. तर इथे येऊन खरंच खूप छान वाटलं. म्हणजे कळलं नाही इथली प्रथा वगैरे त्या गोष्टी तर कळाल्या नाही, पण बाकी जे होतं ना ते बघून खरंच खूप भारी वाटत होतं. बघू शकता किती छान क्लायमेट झालेलं, थोडंसं ऊन थोडंसं आभाळ असं होतं, जे की खूप छान होतं. तर ना इकडे असं बघू शकता पाठीमागचा व्ह्यू एवढा भारी आहे ना, असं वाटतंय मस्त. आता मी जिथे उभा आहे ना तर असं वाटतंय आपलं घर असायला हवं, ही बाल्कनी घराची आणि असा व्ह्यू पाहिजे होता. एवढं भारी वाटायला लागलं ना इथे. बघू शकता मागचा व्ह्यू तुम्ही. आणि मला आता इथून जाण्याची इच्छाच नाही आहे, पण आपण इथे तर नाही राहू शकत. पासून ऊन होतं, आता मस्त आभाळ आलंय, जसं वातावरण पाहिजे होतं तसं वातावरण झालंय. खूप भारी वाटतंय आता. मगाशी ना एवढं उन्हामध्ये एवढं म्हणजे गरम होऊ लागलं, पाय भाजत होते आणि आता छान वाटतंय कारण आभाळ आलेलं आहे. तर इकडचं बघू शकता व्ह्यू तुम्ही, मस्त असा व्ह्यू झालेला आहे. हे पूर्ण असं बॅकग्राऊंड. इकडे ना लाईटच्या तारा आहे, मला इथनं दूरच थांबायला लागेल, <laughs> नाहीतर इथंच माझं काम तमाम होईल. इकडे बघू शकता कसलं छान वाटतंय ना, खूप भारी वाटायला लागलं हे हा व्ह्यू बघून. मला तर आता इथनं जाण्याचीच इच्छा नाहीये खरं तर. मला ना खरं आज बाहेर यायचं होतं याच कारणामुळं, कारण आभाळ आलेलं होतं आणि मग म्हटलं मस्त आभाळ आलेलं असेल ना बाहेर फिरायला खूप भारी वाटतं आणि खूप मज्जा पण येते, म्हणून मग ठरवलं इकडे यायचं. मग यायच्या वेळेला खूप जास्त ऊन होतं आणि आता अचानक आलो तर असं झालं की हां ठीक आहे, आता ऊन पण गेलंय आणि मस्त आभाळ पण आलंय. तर चला मग बाकीचं जे आहे ते तुम्हाला दाखवते. मी पण छान एन्जॉय करते, तुम्ही असाच ब्लॉग कंटिन्यू करा. दर्शन वगैरे झाले आणि तिकडे ना खाली म्हणजे पार्किंग जिथे होती तिथे गार्डन आहे छोटंसं, तर मग तिकडे गार्डनमध्ये जातोय आता आणि तिकडे गेल्याच्या नंतर हे मुलं खेळतील सुद्धा आणि आम्ही मस्तपैकी बसू. तर चला मग आता तिथून समोर आल्यानंतर ना हे पूर्ण असे शॉप होते इथे, जे देवाचं पूर्ण साहित्य मिळत होतं. तर विजयला इथे माळ घ्यायची होती, जी की मी हातामध्ये पकडलेली आहे. मला माहिती आहे ओरिजिनल माळी नाही आहेत, ओरिजिनल माळी आजकाल मिळणं जे आहे ते मुश्किल आहे आणि जरी मिळाल्या तर मोठ्या मोठ्या देवाच्या ठिकाणी मिळतात, इथे तर काय मिळणार नाही. पण जशी होती तशी विजयला घ्यायची होती. मग विजय म्हणे की तुला पण घे, आपण दोघं जणं घालूत. पण मी म्हटलं मंगळसूत्र प्लस माळ हे दोन्ही असं मला गळ्याला हे होईल, पण म्हटलं ठीक आहे हरकत नाही, आपण घेऊयात. मग दोघांना एक एक माळ घेतली आणि ती माळसुद्धा 30-30 रुपयाला दिली. खरं तर मी काही बार्गेनिंग वगैरे केली नाही, जशी सांगितली तशी घेऊन टाकली. म्हटलं चला हरकत नाही. मग त्या दोन्ही माळी घेतल्या आणि तिथून समोर निघालो तर ह्यांनी सगळ्यांनी ठरवलं की भेळ खाऊयात. तिथली भेळ यांना खायची होती खरं तर. <laughs> मग नंतर भेळ खाल्ली आणि तिथे उसाचा रस होता तो सुद्धा घेतला.
खूप छान वाटत होतं कारण गरम होऊ लागलं. मी जसं तुम्हाला बोललेच, दुपारी खूप ऊन होतं. आमचे दर्शन वगैरे झाले आणि रस वगैरे घेऊन मग आम्ही पुढे निघालो. त्यानंतर ना पुढे काय काय झालंय आणि खूप विचित्र गोष्टी घडल्यात त्या तुम्हाला बघायला मिळेलच, वातावरण चेंज झाल्यामुळे. तर चला मग व्लॉग असाच कंटिन्यू करा. आम्ही निघतोय तिकडे खाली गार्डनला जाण्यासाठी आणि इकडे ना घेण्यासाठी मागे होतं काही, पण एकदम असं ते जास्त महाग सांगतात. परत काय भाभी इधर क्या है, देख के आते चलो. कौन सा तो मंदिर आहे. आणि ते काही घेण्यासारखं नसतं, एकदम असं छोटं छोटं काहीतरी मंगळसूत्र वगैरे, त्याचं काहीच नसतं. मग ते होतं. आता इकडचा व्ह्यू दाखवते मी तुम्हाला कसं वाटतं. भाभी अच्छा लग रहा ना? ये नहीं बनाती क्या अभी? बनाती थी ना शायद पहले. इकडे ना एवढं छान वाटतंय असं, म्हणजे जायची इच्छा नाही येत ना, कारण भारी व्ह्यू आहे इकडे आणि एकदम भारी फील होतंय असं. आता गार्डनमध्ये जाऊन थोड्याशा रील्स शूट करते आणि त्यानंतर मग थोडा वेळ थांबू, कारण पावसाचं पण खूप वातावरण झालंय, तर मग घरी पण जायला लागेल. तर चला मग. काय म्हणतात याला? तर ना काय झालं होतं आता, हां इथे मागे ना एवढं छान वाटत होतं, तिथे मी रील्स शूट केली आहे. आणि त्यानंतर मला द्या अजून हे ही वेगळी तिळाची आणि साखरेची रेवडी असते ना, ती घेतली आहे विजयने. कुठं नाही जायला, इथनंच आहे, एवढ्या दूरवरनं कशाला जायचं, कोण ओरडतं. तर ना आता तिकडे आतमध्ये जातोय, गार्डन आहे हे बघा. इथे चालताना इथे भारी वाटेल, केस पण उडतात ते माझे. तिथे खेळण्यासाठी आहे, जर वॉचमॅन नसेल ना तर मी खेळणार आहे आणि एक दोन रील्स सुद्धा शूट करेल. आणि ना आता इथे बघू शकता हे सीसॉवरती मी आणि विजय आम्ही दोघे जण खेळतोय <laughs> आणि असं खूप भारी वाटलं खरं तर. आज खूप मजा आली आम्हाला हे खेळून. असं वाटलं की आपण लहानपण पुन्हा एकदा जगतोय. आणि मला तरी हेच वाटतं की तुम्ही किती जरी वयाचे झालात ना तरी लहानपण विसरू नये खरं तर. एकदम असं कधीतरी लहान मुलांसारखं सुद्धा वागावं, म्हणजे आपल्याला खूप भारी फील होतं. आणि वयोमर्यादा वगैरे ह्या गोष्टीकडे लक्ष देऊ नये, कारण आम्ही ज्या गार्डनमध्ये गेलो होतो तिथे ना सर्व लेडीजसुद्धा खेळत होत्या, म्हणजे त्यांनी सीसॉ वगैरे नाही खेळले, बट हां झोके हे वगैरे सगळं खेळत होतं. तर मी सगळं काही खेळून घेतलं, कारण अशा गार्डनमध्ये आपण जायचं म्हटलं ना तिथे वॉचमॅन वगैरे असतात, ते आपल्याला खेळू देत नाही, कारण तुम्ही मोठे लोक, तुम्ही नाही खेळायचं असं असतं. त्यामुळे मग मी सगळं काही खेळून घेतलं आणि इथे ना मी स्लायडिंगवरून पडली. खरं तर मला लागलं नाही पण मी पडली.
पण पुन्हा मला खेळायचंच होतं म्हणून मी पुन्हा एकदा खूप साऱ्या स्लायडिंग खेळले आणि ते जेवढं काय होतं ना तेवढं सगळं एन्जॉय केला. मला आज असं वाटत होतं की मी खूप लहान झाले आणि पुन्हा एकदा लहानपण जगतीये. असं वाटलंच नाही की मी मोठी वगैरे झाली आहे, माझं लग्न झालं या सगळ्या गोष्टी. हो, खूप मजा आली आणि विजयने सुद्धा खूप खेळून घेतलं आणि आम्हाला हे कॅप्चर करायला मिळालं हीच मोठी गोष्ट, कारण या व्लॉगच्या थ्रू आम्ही कधीतरी पुढे चालून फ्युचरमध्ये या गोष्टी बघून एक पुन्हा एकदा असं म्हणजे ही गोष्ट अनुभवू शकतो आणि या गोष्टीकडे बघून हसू शकतो. हे एक मस्त मोमेंट जी आहे ती कॅप्चर झाली आहे माझ्या व्लॉग थ्रू.
एका जागेवर थांबलो.
अचानकच हवा आली ना. आणि आता ना एवढं अचानक वातावरण चेंज झालं, एवढी हवा सुटली, आम्हाला भीती वाटत होती सगळ्यांना की काही झाडाची फांदी वगैरे उडून येते का काय. आम्ही सगळेजण तिथे जाऊन बसलो, पण सगळे जाऊन बसले आणि आमचं दोघांचं पुन्हा खेळणं चालू झालं. तर ही जी स्लायडिंग होती ना खरंच खूप छोटी होती, इथे तुम्ही हसाल कारण आम्ही दोघेसुद्धा या स्लायडिंगमध्येच अडकलेलो. <laughs> विजय आरामशीर निघून गेलेलं, पण मी खूप जास्त अडकली होती ह्याच्यामध्ये आणि स्वतःवरतीच हसायला येत होतं की आपल्याला वजन कमी करायलाच हवं. खरं तर स्लायडिंग खूप छोटी होती, एकदम छोट्या मुलांसाठी होती, पण नाही, असंही माझं वेट वाढलंच आहे, मला कमी करायलाच लागेल. आता ना अचानक एवढं आभाळ आलंय आणि वारं पण खूप सुटलंय.
हा ना, हॅलो बाबू,
तर आता निघतोय आम्ही. मला जागा
खायचंय का?
एक दे, सगळं संपलं. त्या सगळ्यांना एक उघडून.
हॅलो
तर चला आता निघतोय.
हा ना,
लेकरांना दे, मला नको आता.
वो नाही खात ना.
नाही का या? पिंकी भाभी काय?
हो हो.
स्टार्ट.
गाड़ी बंद करके जाएंगे क्या?
न्यूट्रल मत मत करके मत लो, गियर में रखो, उधर पे कंट्रोल नहीं होती.
चला तर मग निघतोय आम्ही. आणि आता इथून पुढे खरा व्लॉग चालू होतोय खरं तर, कारण ना एवढा जाम पाऊस चालू झाला. बघू शकता तुम्ही झाडं कशी पूर्ण झाडाची फांदी हलते. त्यानंतर ना बाजूलाच कैऱ्यांचे झाडं होते म्हणजे आंब्याचे, तर पूर्ण कैऱ्या अशा रस्त्यावरती पडलेलं आहे. झाडं बघू शकता, एवढी हवा आणि प्रचंड पाऊस असा. आम्ही रस्त्याच्या मध्येच अडकलो. तर इथे ना एक किराणा शॉप होता, नशिबाने आम्हाला तिथे म्हणजे ऐन वेळेला थांबायला मिळालं, तर तिथे थांबलो आणि आम्हाला म्हणजे पाऊस वगैरे लागला नाही, आम्ही भिजलो नाही. एवढं प्रचंड पाऊस होता. तर आता पाऊस बऱ्यापैकी कमी झालाय, एकदम थोडासाच येतोय. आता आम्ही निघतोय कारण आम्हाला पोहोचावंच लागेल पाऊस येण्याच्या अगोदर खूप जास्त. तर आता निघतो कारण समोर घाट लागणार आहे. घाटावरनं जायचं म्हटलं ना पावसामध्ये खूप प्रॉब्लेम येईल आम्हाला, त्यामुळे मग आता निघतोय. आता किती वाजले? किती वाजले आता? आता 6 वाजलेत. आता हळूहळू जायचं म्हटल्यावर वेळ लागेल. चलो, इथं बघा कैऱ्यांचा सडा, किती सर्व कैऱ्या पडल्यात. आणि आम्ही तिथून निघालो आणि पुढे येऊन बघतो तर पूर्ण रस्त्याने जे आहे ते पाणी साचलेलं आहे. इथे लोक बघू शकता, ह्यांना सुद्धा मी कॅप्चर केलं. पाणी साचलेलं आणि त्यातली त्यातनं एवढं लोकांचं नुकसान झालं इथे बघू शकता. बहुतेक लग्न मंडप असावा हा किंवा काहीतरी कार्यक्रम असावा, हा पूर्ण मंडप त्यांचा पडलेला आणि ते सुद्धा माझ्या मोबाईलमध्ये कॅप्चर झालं. तर पुढे जाऊन ना आम्हाला एवढी भयंकर गोष्ट दिसली ना, जी की तुम्हाला सुद्धा बघून थोडंसं म्हणजे टेन्शन येईल की आता काय होणार. <laughs> तर चला बघाच तुम्ही पुढे काय होतंय काय नाही. तर एवढं म्हणजे खूप भयंकर घडले आजच्या गोष्टी ज्या आहेत त्या.
अरे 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 अरे,
ऍक्सिडेंट?
किसके एक्सीडेंट? ओ my God, ये वीडियो बंद करो.
रास्ता बंद हो गया, कुछ तो हुआ है लगता है.
ऍक्सिडेंट झालाय रे वाटतं.
पिंकी तू इधर से देख. एक्सीडेंट. पिंकी तू इधर से देखा, मेरा वीडियो नहीं आता फिर.
क्या हुआ? निकल निकल जा. Oh my God. काय झालं, काय झालं?
आणि ना खरं आम्हाला असं वाटलं की ॲक्सिडेंट झाला, बट ॲक्सिडेंट नाही झाला. पूर्ण बाबळीचं झाड होतं ते पूर्ण रस्त्यावरती पडलं आणि एक टेम्पो होता जो की चिखलात अडकलेला. कसं बसं आम्हाला इथे खूप वेळ लागला आणि कसं बसं त्यांनी लोकांनी जागा करून दिली फक्त बाईक निघून जाण्यासाठी. फोर व्हीलर तर तशाच अडकून बसल्या. आणि इथे जरा समाधान वाटलं की <laughs> thank God आपण निघालोय. तर आम्हाला ना पायीच यावं लागलं खरं तर, कारण गाडीवरती जमत नव्हतं, पडायची भीती होती खरंच खूप. एवढ्या जागेत खूप भरले पाय वगैरे, तर याच पाण्यामध्ये पाय स्वच्छ करून घेतले कारण ऑप्शन नव्हतं. बघू शकता हे पूर्ण हे एक झाड आणि समोर एक झाड होतं, असे दोन्ही झाडं पडलेले. तिथून समोर निघालं, खूप छान वाटत होतं. मध्येच मस्तपैकी या मेंढ्या ज्या होत्या त्यासुद्धा चाललेल्या होत्या आणि खूप सीन हा जो आहे तो पण शूट झालाय. पुढे जाऊन अजून एकदा आम्ही पावसामध्ये अडकलो, पण तिथे सुद्धा आम्हाला थांबण्यासाठी जागा मिळाली.
तर बघू शकता किती छान असा पाऊस चालू झाला पुन्हा एकदा आणि मस्त असं हॉटेलवरती आलो. चहा घेतला, वडापाव घेतला, त्यानंतर ना खेकडा भजीसुद्धा घेतली, कारण एवढा छान पाऊस, पावसात भिजलेलो थोडंफार, मग हे सगळ्या गोष्टी तर झाल्याच पाहिजे ना. मग या सगळ्या गोष्टी घेतल्या, पुन्हा आम्ही घरी जाण्यासाठी निघालो. तर बघू शकता हा व्ह्यू किती छान वाटतो, पण आम्ही इथे थांबलेलो नाही आहे, डायरेक्ट गेलो आणि कात्रजमध्ये खूप जास्त पाणी साचलेलं होतं, ते सुद्धा तुम्हाला पुढे बघायला मिळेल. पण त्या अगोदर तुम्हाला सगळ्यांना thank you, कारण मी परवा दिवशी एक व्लॉग पोस्ट केला होता माझ्या मॉर्निंग रुटीनचा, त्याला तुम्ही खूप छान असा प्रतिसाद देताय, असाच प्रतिसाद प्रत्येक व्हिडिओला देत जावा. तर चला हा व्लॉग मी इथेच एंड करते. व्लॉग कसा वाटला नक्की कळवा, चॅनलला सबस्क्राईब करून घ्या जर सबस्क्राईब केलेलं नसेल तर. त्याचबरोबर व्हिडिओ आवडला असेल तर लाईक, कमेंट, शेअर नक्की करा. आणि हे जे पाणी आहे ते कंटिन्यू असंच राहणार आता पावसाळ्यामध्ये, तर याला इग्नोर करा.